जुना आरटीओ रोड कारधा येथे अज्ञात ट्रॅक्टरच्या चालकाने मोटरसायकलला जबर धडक दिली. यात एक युवक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील जुना आरटीओ रोड कारधा येथे दिनांक तेवीस एप्रिल रोजी रात्री आठ वाजता दरम्यान निखिल रत्नाकर मारवाडे, वय सव्वीस वर्षे, राहणार खमारी बुटी हे आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच एकतीस डी डी सत्याहत्तर ब्याण्णवने भंडारावरून खमारीला जात असता समोरून येणारा अज्ञात ट्रॅक्टरने त्यांना जबर धडक दिली. त्यात निखिलच्या चेहऱ्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार गायधने यांनी अपघाताची माहिती कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. तेथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.